एव्हरीवन, आज आपण बघणार आहे vidharbha स्पेशलमध्ये आंब्याचं लोणच्याचा एक प्रकार आहे. इन्स्टंट लोणचं आहे, ते आपण आरामात पंधरा दिवस याला खाऊ शकतो. त्यासाठी माझ्या मम्मीने कच्ची कैरी घेतली, त्याला विळीवर अशा पद्धतीने कचकच कटून कट करून घेतली. तर माझी मम्मी गेली होती गावाला माझ्या काकूकडे, तर माझ्या वहिनीने सांगितलेली ही recipe आहे जी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. विळीवर आपल्याला अशा पद्धतीने कैरी कट करून घ्यायची आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही खिसून पण घेऊ शकता. बघा, आता त्यामध्ये टाकण्यासाठी आपण एका डिशमध्ये काढला आहे तिखट, धनापूड. बघा, सोबतच काढणार आहे आपण शेंगदाण्याचा कूट. हा तुम्ही बरोबर ऐकला आहे, आपण यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकणार आहे. सोबतच टाकणार आहे मीठ आणि साखर. मीठ जरा व्यवस्थितच टाकलेलं पाहिजे, कारण लोणचं आहे, टिकवायचं आहे, तर मीठ जरा व्यवस्थितच पाहिजे. बघा, नंतर त्यामध्ये आपण टाकलं आहे मस्तपैकी साखर. आता हे टाकणार आहे आपण लोणच्यामध्ये आणि मसाल्यामध्ये आपण आपली कच्ची कैरी मस्तपैकी घोळून घेणार आहे. बघा, याला मस्तपैकी आपल्याला घोळून घ्यायचं आहे. बघा, नंतर यामध्ये टाकणार आहे आपण लसणाची पेस्ट. बघा, अशा पद्धतीने तुम्ही एकदा हे इन्स्टंट आंब्याचं लोणचं करून बघा, खूप टेस्टी लागते. काहीतरी वेगळ्या पद्धतीचं लोणचं आहे, एकदा नक्की ट्राय करून बघा. बघा, आता याला मस्तपैकी आपण मिक्स करून घेणार आहे अशा पद्धतीने. आणि नंतर त्याला पंधरा ते वीस मिनिटापर्यंत किंवा अर्धा तास आपण रेस्टला ठेवणार आहे. त्यामुळे काय होते, त्याला हळूवारपणे मस्तपैकी पाणी सुटतं. बघा, मी मध्ये मध्ये चेक केलं होतं तर कशा फोडील अशा चिपचिप्या झाल्या होत्या. बघा, त्याला मस्तपैकी हळूहळू पाणी सुटतं. बघा, नंतर आपण त्यामध्ये टाकण्यासाठी तेल गरम करणार आहे. आणि तेल एकदम असं धुवाधार गरम करायचं आहे आपल्याला, आणि तेल गरम गरम नाही टाकायचं आहे. मग त्यामध्ये मस्तपैकी धुवा येत आहे. आता गॅस बंद करून तेल आपण थंड करणार आहे. नंतर आपण ते तेल लोणच्यामध्ये टाकणार आहे. बघा, त्याला किती छान पाणी सुटलेलं आहे. आता तेल थंड झालं आहे, त्यामध्ये आवश्यक तेवढं आपण तेल टाकणार आहे. बघा, आता याला मस्तपैकी आपण याला मिक्स करून घेणार आहे. अशा पद्धतीने आपलं आंब्याचं इन्स्टंट लोणचं तयार झालं आहे. आरामात त्याला आपण पंधरा दिवस खाऊ शकतो. आम्ही आठ दिवसात मोकळं केलं होतं खाऊन, कारण झालंच तेवढं टेस्टी होतं. बघा, आणि हा यामध्ये आपण हळद टाकणार नाही आहे. बघा, छान असं आपण त्यामध्ये तेल टाकलं आहे. माझ्या मम्मीला जरा तेल कमी वाटलं होतं म्हणून तिने टाकलं. तर तुम्हाला आजची आमच्या आंब्याची लोण लोणच्याची recipe कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच vidharbhaच्या recipeसोबत. Bye bye.